एकीकडून राज्याचे भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आणि दुसरीकडून वनमंत्री गणेश नाईक यांनी कल्याण डोंबिवली आणि ठाणे हा जो बालेकिल्ला एकनाथ शिंदेंचा आणि श्रीकांत शिंदेंचा, या बालेकिल्ल्यालाच भगदाड पाडण्याचे जे त्यांचे प्रयत्न चालू होते त्यालाच केंद्रातून लाल बत्ती दाखवण्यात आली आहे. केंद्रातल्या सर्वात बलाढ्य अशा गृहमंत्र्यांनी म्हणजे अमित शहांनीच हे थांबवण्याचे आदेश दिले. तर दुसरीकडे अजित पवार यांचे पुत्र ज्यांनी महारवतनाची म्हणजे शासकीय सरकारी जमीन गिळण्याचा जो त्यांचा प्रयत्न केला त्यांनी, पण तो प्रयत्न, ती जमीन त्यांच्या गळ्यामध्ये अडकली, ती आता बाहेर कशी काढायची यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवीन विधेयक विधानसभेत मांडणं आणि ते पारित सुद्धा होणं, म्हणजे ही भाजपा ती हीच भाजपा आहे का जी या राजकारणातून परिवारवादी, भ्रष्टाचारी आणि देशद्रोह्यांना उखडून फेकण्यासाठी जी राजकारणात आली असा ती नेहमी गाजावाजा करत होती. आमचा चाल चरित्र चेहरा अतिशय वेगळा आहे, यांच्यासारखा नाही असं सांगत होती, ती हीच भाजपा आता भ्रष्टाचारी, परिवारवादी आणि कधी काळी देशद्रोही ठरवलेल्यांना सांभाळणारी केवळ गुराखी झाली आहे का? याविषयी आज आपण सविस्तर असं राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. राज्याची भाजपा एकनाथ शिंदेंना कात्रजचा घाट दाखवण्यासाठी कामाला लागलेली होती. एकीकडून रवींद्र चव्हाण जे राज्याचे भाजपाचे अध्यक्ष आणि दुसरीकडून वनमंत्री भाजपा नेते गणेश नाईक यांनी ठाण्याला आणि त्या कल्याण डोंबिवली जो श्रीकांत शिंदेंचा आणि एकनाथ शिंदेंचा जो बालेकिल्ला आहे त्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न भाजपानं अगदी फार मोठ्या प्रमाणात चालवलेला होता. आणि हा त्यांचा जो चालवलेला प्रयत्न आहे यातनं एकनाथ शिंदे नेहमीप्रमाणे रुसले, त्रागा केला आणि त्यांनी त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार घातला. आणि हा बहिष्कार घातल्यानंतर त्यांना लगेचच केंद्रामध्ये अमित शहा जे गृहमंत्री आहेत त्यांनी भेटीची वेळ दिली आणि मग त्या भेटीची वेळ दिल्यानंतर पुन्हा राज्यामध्ये या अमित शहांनी त्या रवींद्र चव्हाणांना आणि त्या राज्य भाजपाला स्पष्ट सांगितलं की एकनाथ शिंदेंच्या त्या बालेकिल्ल्याला हात घालू नका.
म्हणजे श्रीकांत शिंदेंचा जो परिवारवाद आहे त्यासमोर दिल्लीतलं जे सरकार, जे 56 इंच छातीचं सरकार, जे देशाचे बलाढ्य गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा या परिवारवादासमोर ते नतमस्तक झाले, त्यांनी मान तुकवली काय? आणि त्यांनी लगेचच आता रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर बसून, म्हणजे एकनाथ शिंदेंनी आणि रवींद्र चव्हाण यांची बैठक झाली, ती केवळ आणि केवळ केंद्रातल्या बलाढ्य गृहमंत्र्यांच्या आदेशानं झालेली आहे. म्हणजे हे म्हणजे कुठंतरी ही भाजपा जी परिवारवादाला कुठंतरी या राजकारणाच्या क्षेत्रातून उखडून फेकण्यासाठी आली होती, ती हीच भाजप आहे का जी श्रीकांत शिंदेंचं जे वर्चस्व किंवा जी मक्तेदारी जो किंवा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो त्याला कुठेही सुरुंग लावू नका म्हणून आदेश देते? म्हणजे ती ती तीच भाजप आहे का जी चाल चरित्र चेहरा आमचा वेगळा आहे ती सांगत होती? आणि दुसरं प्रकरण म्हणजे हे अजित पवारांचे चिरंजीव, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी महारवतनाची म्हणजे सरकारी जमीन गिळण्याचा प्रयत्न केला आणि ती जमीन ती त्यांच्या नेमकी गळ्यामध्ये अडकली. बरं, महारवतनाची जमीन आहे, खरेदी करता येत नाही, सरकारच्या पूर्वपरवानगी लागते त्याला, कारण ती जमीनच सरकारी जमा झालेली असते, ती महारवतनाची राहिलेली नसते, ती खरेदी विक्री करता येत नाही, ती सरकारची जमीन आहे. आणि तीच गिळण्याचा प्रयत्न राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या पार्थ पवार यांच्या अमीडिया कंपनीनं केला आहे. बरं, अमीडिया कंपनीनं केलेला हा प्रताप भाजपला कुठंतरी टोचलाय का? भ्रष्टाचारी टोचतात का? तर ते जर टोचत असते तर पार्थ पवारांचं नाव कुठेही या प्रकरणामध्ये येऊ दिलं नाही. ही सगळी शक्ती कुणी लावली? देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय हे काम होऊ शकतं का? आणि आता तर म्हणजे ज्या मुद्रांक शुल्क विभागानं जी तुम्ही जमीन म्हणजे महारवतनाची खरेदी केली होती त्याचं मुद्रांक शुल्क तुम्हाला 21 कोटी रुपये भरावी लागेल म्हणून नोटीस काढली आहे. आणि ती नोटीस काढल्यानंतर ते जर व्यवहार रद्द झाला तर पुन्हा एक्स्ट्रा 21 कोटी म्हणजे 42 कोटी तुम्हाला, आणि त्यावर दंड म्हणून 1 कोटी म्हणजे 43 कोटी रुपये तुम्हाला भरावे लागतील. ही गोष्ट कुठंतरी पार्थ पवारांच्या अमीडिया कंपनीला आणि अजित पवारांना सुद्धा जाचक वाटली असावी.
म्हणून अगदी सरकार यांच्यासाठी धावून आलं. अमेडिया कंपनीनं अपील केलं आणि ते अपील मुद्रांक शुल्क सहनिबंधकांनी फेटाळलं. आता फेटाळल्यानंतर मुद्रांक शुल्क महानिरीक्षकाकडे पुन्हा त्यांना अपील करावं लागलं असतं, जावं लागलं असतं आणि तिथं जर फेटाळलं तर मग न्यायालयाशिवाय, उच्च न्यायालयाशिवाय पार्थ पवारांना त्या कंपनीला पर्याय उरला नसता. आणि ही कोंडी कुठंतरी म्हणजे अजित पवारांच्या चिरंजीवाच्या भ्रष्ट त्या कारभाराला आणि अजित पवारांच्या राजकारणाला कुठंतरी जाचक ठरली असती. आणि हा भ्रष्टाचाराचा तो आवळलेला फास, ती गिळलेली जमीन पण गळ्याखाली न उतरलेली बाहेर कशी काढायची यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपानं चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांनी एक विधेयक संसद ह्याच्या विधानसभेमध्ये मांडलं आणि ते पारितही करून घेतलं. आणि ते विधेयक म्हणजे काय, तर आता तुम्हाला न्यायालयात जाण्याची गरज नाही, तुम्हाला त्या मुद्रांक शुल्क सहनिबंधकांनी फेटाळलेलं जे अपील आहे तुम्ही ते त्या मंत्र्यांकडे तुम्ही अपील करू शकता. म्हणजे सगळे कारभार आता न्यायालयात जाण्याऐवजी सरकारनं स्वतःकडे घेतलेत मुद्रांक शुल्क विभागाचे. बरं, ते कधी घेतलेत? ते आत्ताच घेतलेत. म्हणजे पार्थ पवार यांच्यासाठीच घेतले असा त्याचा सरळ सरळ अर्थ निघत नाही काय? म्हणजे एकीकडे श्रीकांत शिंदे यांच्या त्या परिवारवादी म्हणजे त्या परिवार राजकारणातल्या परिवारवादाच्या मक्तेदारीला कुठंतरी ग्रीन सिग्नल देणे, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या भ्रष्ट राजकारण्याला, त्या पार्थ पवारांच्या त्या भ्रष्ट कामगिरीला म्हणजे कुठंतरी दुजोरा देणे आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी कायद्यामध्येच कायदाच बदलणे, या गोष्टी म्हणजे ती हीच भाजप आहे का की जी भाजपा चाल चरित्र चेहरा आमचा वेगळा आहे म्हणून सांगत होती आणि ती भाजपा आता कुठेतरी परिवारवादी, कधी काळी या फडणवीस आणि भाजपानंच देशद्रोही ठरवलेल्या, करप्ट पार्टी ठरवलेल्या, म्हणजे परिवारवादी, देशद्रोही आणि भ्रष्टाचार्यांना सांभाळणारी, त्यांचं पालन पोषण करणारी गुराखी झाली आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.